सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय आठवा आणि ओवी संख्या आहे एक ते पन्नास. अर्जुन म्हणाला, हे पुरुषोत्तमा, ते ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म कशाला म्हणतात, कर्म म्हणजे काय व अधिभूत कशाला म्हणतात, अधिदैव कशाला म्हणतात. मग अर्जुन म्हणाला, अहो महाराज, ऐकले का? जे मी विचारले ते सांगावे. सांगा, ते ब्रह्म कोणते, कर्म कशाचे नाव आहे आणि अध्यात्म म्हणतात ते काय, अधिभूत म्हणतात ते कसे आहे, यात अधिदैव कोण आहे हे मला स्पष्ट समजेल असे सांगा. हे मधुसूदना, या देहात अभियज्ञ कोणता व कसा? अंतःकरण निग्रह केलेले योगी देहावसानासमयी तुला कसं काय जाणतात? देवा, अधियज्ञ तो काय आहे व या देहात तो कोण आहे हे अनुमानाने पाहू म्हटले तर काहीच समजुतीस येत नाही. आणि हे श्रीकृष्णा, ज्या पुरुषांनी आपले अंतःकरण स्वाधीन करून घेतले आहे त्या पुरुषाकडून त्यांच्या प्रयाणकाळी तू जाणला जातोस तो कसा, जे मला ऐकवा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पहा, एकदा भाग्यवान पुरुष जर चिंतामणीचे घरात निजला असेल तर त्याचे बरळण्यातले शब्दसुद्धा व्यर्थ जाणार नाहीत. त्याप्रमाणे अर्जुनाच्या विचारण्याबरोबरच श्रीकृष्णाच्या मनात जे आले तेच श्रीकृष्ण सांगू लागले. अरे, जे तू विचारलेस ते चांगले ऐक. अर्जुन हा कामधेनूचा बछडा असून शिवाय तो कल्पतरूच्या मांडवाखाली आहे, म्हणून त्याने आपले मनोरथ सिद्धीस जावेत अशी इच्छा केली तर ते आश्चर्य नाही. श्रीकृष्ण रागावून ज्याचा वध करतात त्यास ब्रह्माचा साक्षात्कार होतो. मग ज्याला कृपेने उपदेश करतील तो ब्रह्म साक्षात्काराला कसा पावणार नाही? जेव्हा आपण कृष्णाचे अनन्य भक्त व्हावे तेव्हा आपले अंतःकरण कृष्ण होते व मग त्यावेळी आपल्या संकल्पाच्या अंगणात अष्टमहासिद्धी राबतील. परंतु असे जे प्रेम ते अर्जुनाच्याच ठिकाणी अमर्याद आहे, म्हणून त्याच्या इच्छा सफल आहेत. यासाठी अर्जुन आपल्याला ही गोष्ट विचारील अशी त्याच्या मनातील गोष्ट ओळखून अगोदरच त्या गोष्टीरूपी पक्वान्नाचे ताट वाढून ठेवले. कारण स्तनपान केल्यानंतर दूर असलेल्या मुलाची भूक आईला समजते. एरवी काय ते शब्दाने मला भूक लागली दूध पाज असे सांगते काय, आणि मग ती त्याला स्तनपान देते. म्हणून कृपाळू गुरुच्या बाबतीत हे काहीच आश्चर्य नाही. परंतु ते असो, देव जे काही बोलला ते ऐका. श्रीकृष्ण म्हणाले, जे परम अविनाशी आहे ते ब्रह्म. ब्रह्माची आकाराच्या उत्पत्ती विनाशाबरोबर उत्पन्न व नष्ट न होणे ही जी सहज स्वरूप स्थिती तिला अध्यात्म असे म्हणतात. अक्षरब्रह्मापासून भूतमात्रादी चराचर पदार्थाची उत्पत्ती करणारा जो विसर्ग म्हणजे सृष्टी व्यापार आहे त्याचे नाव कर्म आहे. मग सर्वेश्वर श्रीकृष्ण म्हणाले, जे या सर्व फुटक्या नाशिवंत आकार मात्रात गच्च भरले असताही कोणत्याही वेळी गळत नाही. एरवी त्याचा सूक्ष्मपणा पाहू गेले तर ते शून्यच वाटेल, पण ते स्वभावाने शून्य नाही, कारण ते मूळचे सत आहे. शिवाय ते इतके सूक्ष्म आहे की सूक्ष्मात सूक्ष्म जे आकाश त्याच्या पदरातून ते गाळून घेतले आहे.
जे इतकेही सूक्ष्म आहे परंतु झिरझिरीत असलेल्या या प्रपंचरूप वस्त्राच्या गाळणीतून हलवले तरी गाळले जात नाही ते परब्रह्म होय. आणि आकारवान पदार्थांच्या उत्पत्तीबरोबर जे जन्मरूपी आकार विकाराला जा जाणत नाही व आकारवान पदार्थ नाहीसे झाल्यावर जे केव्हाही नाश पावत नाही. अर्जुना, याप्रमाणे आपल्या सहज स्थितीने असणाऱ्या ब्रह्माचे जे अखंडत्व त्या अखंडत्वास अध्यात्म असे नाव आहे. मग ज्याप्रमाणे निर्मळ आकाशात एकदम अनेक रंगाच्या मेघांच्या फळ्या कशा येतात ते कळत नाही, त्याप्रमाणे त्या विशेष शुद्ध व निराकार अशा ब्रह्माच्या ठिकाणी महत्त्व वगैरे भूतभेदाने ब्रह्मांडाचे आकार उत्पन्न व्हायला लागतात. निर्विकल्प निर्विकल्प परब्रह्मरूपी माळ जमिनीवर मूळ संकल्प रूपी अंकुर फुटतो आणि त्याबरोबर ब्रह्मगोलकांचे दाट आकार येतात. त्या एक एक ब्रह्मांडामध्ये पाहावे तो ते ब्रह्मांड बीजांनीच म्हणजेच मूळ संकल्पांनीच भरलेले दिसते व त्या एकेका ब्रह्मांडामध्ये होणाऱ्या जाणाऱ्या जीवांची तर गणतीही नाही. मग त्या गोलकांमधील अंशरूपी एक एक जीव असंख्य आदी संकल्प करावयास लागले. हे असो, याप्रमाणे सृष्टी फार वाढावयास लागली, पण दुसऱ्याशिवाय एक परब्रह्मच सर्वत्र भारलेले आहे आणि त्याच्या ठिकाणी अनेकत्वाचा जसा पूर आला आहे याप्रमाणे त्या ब्रह्माचे ठिकाणी समविषमत्व कोठून आले हे कळत नाही. येथे उगीचच स्थावर जंगम पदार्थ उत्पन्न होतात ते पाहिले असता प्रसवणाऱ्या योनींचे लक्षावधी प्रकार दिसतात. इतर जीवभावाच्या पालवीची काही गणनाच करता येत नाही. हे कोण प्रसवते म्हणून पाहू गेले तर त्याचे मूळ शून्य आहे. म्हणून मुळात याचा कर्ता कोणी दिसत नसून शेवटी याचे कारणही काही नाही व मध्ये कार्यच आपोआप वाढावयास लागले आहे. याप्रमाणे कर्त्याशिवाय अव्यक्ताच्या ठिकाणी म्हणजे ज्याच्या योगे हा भास मा भासमान होणारा आकार उत्पन्न होतो असा जो व्यापार त्याला कर्म असे नाव आहे. हे नरश्रेष्ठा, अधिभूत म्हणजे नश्वर वस्तू जीव हाच अधिदैवत आणि या देहात देहभावाचा उपशमन करणारा अधियज्ञ मीच आहे. आता अधिभूत ज्याला म्हणतात तेही थोडक्यात सांगतो. जर ज्याप्रमा तर ज्याप्रमाणे ढग उत्पन्न होतात व लय पावतात त्याप्रमाणे ज्याचे असतेपण उगीच वरवर असते व न होणे हेच ज्याचे खरे स्वरूप आहे आणि ज्याला पंचमहाभूते एकत्र होऊन व्यक्त दिशेला आणतात, जे पंचमहाभूतांचा आश्रय करून असते आणि पंचम महाभूतांचा संयोग झाला तरच जे दिसते आणि पंचमहाभूतांचा वियोग झाला असता जे नामरूपात्मक शरीर नाशाला पावते. त्या शरीराला अधिभूत म्हणावे. मग अधिदैव म्हणजे पुरुष सम समजावा तो कसा, तर जो प्रकृतीने मिळवलेले भोग भोगतो, जो चेतनेचा प्रकाशक आहे, जो इंद्रियरूपी देशाचा स्वामी आहे आणि जो देह पडण्याच्या वेळी संकल्परूप पक्षी पाहण्याचा वृक्ष आहे, जो वास्तविक परमात्माच आहे, पण जो दुसरा वेगळा झाला, कारण की ज्यास अहंकाररूपी झोप येऊन द्वैतभासात्मक स्वप्नाच्या व्यवहाराने जो संतोष पावतो व कष्टी होतो, ज्याला जीव या नावाने स्वभावतः बोलतात, त्याला पंचभूतात्मक शरीररूपी घरातील अधिदैव समजावे. आता याच शरीररूपी गावामध्ये जो शरीरभावाला देहाहंकारादिकांना नाहीसे करतो तो शरीरातील अधियज्ञ अर्जुना मी आहे. इतर अधिदैव अधिभूत तेही खरोखर मीच आहे. परंतु अस्सल सोने डाकाला मिळाले तर ते हिणकस होत नाही काय? वास्तविक त्या सोन्याचा उत्तमपणा मळत नाही आणि ते सोने किडाच्या भागाबरोबर तद्रूप होत नाही. पण जोपर्यंत उत्तम सोने किडाच्या मिलापाने असते तीपर्यंत त्याला हिणकसच म्हटले जाते. त्याप्रमाणे अधिभूत वगैरे हे सर्व जोपर्यंत अविद्येच्या पदराने झाकलेले आहेत तोपर्यंत वेगळे असे समजावेत. तोच अविद्येचा पडदा काढला म्हणजे द्वैतभावाची हद्द संपते. मग ते एकमेकात मिळून तद्रूप झाले असे म्हणावे तर ते पहिल्या प्रथम दोन होते का? केसांचा गुंडाळा आहे व त्यावर स्फटिकाची शिळा ठेवली तर ती वरून डोळ्याने पाहिली असता फुटलेली दिसते. नंतर केस त्या स्फटिक शिळेपासून दूर काढले, मग त्या शिळेचा फुटकेपणा हो कोठे गेला ते कळत नाही. तर डाग देऊन त्या शिळेला जोडले का? तर नाही. ती मूळची अखंड होती तशीच आहे, परंतु केसांच्या संगतीने फुटलेली वाटत होती. ते केस दूर केल्यावर पुन्हा ती मूळची अखंड होती तशीच आहे. त्याप्रमाणे अहंकार गेला तर ऐक्य मूळचेच आहे. हा प्रकार खरोखर जेथे घडतो तो अधियज्ञ मी आहे. अरे, आम्ही जो हेतू मनात धरून सर्व यज्ञ कर्मापासून झाले आहोत असे चौथ्या अध्यायात तुला सांगितले, तो हा अधियज्ञ सर्व जीवांचा विसावा आहे व नैष्कर्म्य सुखाचा ठेवा आहे. पण अर्जुना, तुला मी तो उघड करून दाखवत आहे. प्रथम वैराग्यरूपी काष्ठांच्या पूर्ण भरीने चांगला पेट घेतलेल्या इंद्रियरूपी अग्नीत शब्दादी विषयरूपी द्रव्यांच्या आहुती देऊन नंतर वज्रासन हीच कोणी पृथ्वी ती शुद्ध करून शरीररूपी मांडवात आधारमुद्रारूपी चांगला ओटा घालतात. तेथे ध्यानधारणा समाधीरूपी अग्नीच्या कुंडात बंधत्रयाच्या मंत्रघोषाने इंद्रियरूपी विपुल द्रव्याच्या सहाय्याने ते यजन करतात. तर मंडळी, पुढील दुसऱ्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.